हा तो पैसे किती पैसे टाकवला बा सगळ्यांचे सगळ्यांचे देतलं हां माझे येणार पैसे असा सु लोकांचे सगळ्यांचे पैसे घेतलं सुमे बाजारात पेटतात आख्ख्या कुडाव तालुक्यातल्या काय सांगून घेतलं काय सांगून घेतलं आणि आई आता आई आईक कसं मारतस आता आम्ही जेव्हा गेलो आईकडे आई आणि मावशी दांड्या मारल मग तिचंच नाव सांगून पैसे घेतलं सोरा हा बीडचं संतोष देशमुख हत्या प्रकरण राज्यात प्रचंड गाजलं सरपंच असलेल्या संतोष देशमुख यांची खंडणी प्रकरणी अपहरण केलं गेलं आणि त्यानंतर निर्घुणपणे त्यांना मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर हत्या करून त्यांचा मृतदेह फेकण्यात आला या प्रकरणी धनंजय मुंडेंच्या काही जवळच्या लोकांचा सहभाग आढळला त्यामुळे हे प्रकरण चांगलंच तापलं या प्रकरणानंतर बीड बिहार आहे की काय असा आरोप सुरू झाला मात्र त्यानंतर आता कोकणातील सिंधुदुर्गमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे देशमुखांप्रमाणेच अपहरण करून नग्न करून त्याची हत्या करण्यात आली आता तसं पाहिलं तर हे प्रकरण जुनं आहे मात्र हे हत्याकांड समोर आले नेमकं काय घडलं का जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी अक्षता सकाळमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील चेंदवण येथील सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर अनेक दिवसांपासून बेपत्ता होते बिडवलकर नायकवाडी येथे आपल्या मुकबधीर मावशीकडे राहत होता बिडवलकर वर गोवा बनावटीची अनधिकृत दारू वाहतुकीच्या केसेस त्याच्यावरती दाखल होत्या त्यामुळे तो दोन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी न्यायालयात हजर होता त्यानंतर त्याला कोर्टात हजर राहण्यासाठी आतापर्यंत चार ते पाच वेळा नोटिसा पाठवल्या गेल्या मात्र तो न्यायालयात हजर राहिला नाही कारण दोन वर्षांपूर्वीच मार्च दोन हजार तेवीस ला बिडवलकर बेपत्ता झाले होते पण कुटुंबियांनी त्यावेळी तक्रार काही दिली नाही मात्र आता दोन वर्षांनंतर नऊ एप्रिल दोन हजार दाखल केली तक्रार दाखल होताच आणि कुडाळ पोलिसांनी तपास करायला सुरुवात झाली हा सर्व प्रकार गंभीर स्वरूपाचा असल्यानं बेपत्ता प्रकारचा संशय त्यांनी घातपात केला का काय असा संशय निर्माण झाला आणि पोलिसांनी त्या दृष्टिकोनातून तपासाची चक्र फिरवली त्यात न्यायालयाच्या नोटिसांमुळे पोलिसांच्या कामाला वेग आला होता आणि यातच हत्याकांड समोर आलं बिडवकर जबर मारहाण करून खून करण्यात आला मृतदेह जाळून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न संशयितांनी केला या प्रकरणी सिद्धेश अशोक सिरसाट गणेश कृष्ण नार्वेकर सर्वेश भास्कर केरकर आणि अमोल उर्फ वल्लभ श्रीरंग शिरसाट यांना तात्काळ अटक करण्यात आली त्यानंतर पोलीस तपासामध्ये एक भयानक सत्य देखील समोर आलं त्यानुसार सिद्धिविनायक हा सिद्धेश शिरसाटकडे कामाला होता सिद्धेश आणि गणेश नार्वेकर यांच्याकडून घेतलेले पैसे तो परत करत नव्हता यावरून संशयितांनी सिद्धिविनायकला त्याच्या घरातून अपहरण करून कुडाळ येथे संशयित आरोपी अमोल शिरसाटाच्या घरी आणलं त्याला जबर मारहाण केली आणि या मारहाणीतच त्याचा मृत्यू झाला मारहाण करताना अक्षरशः सिद्धिविनायकला नग्न केलं गेलं त्याला धमकी दिली गेली बेदमपणे मारहाण करण्यात आली आणि या मारहाण तिथंच त्याचा जीव गेला सिद्धिविनायकला जीवे मारल्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची यासाठी संशयितांनी एकत्र बसून मृतदेह जाळून पुरावा नष्ट करण्याचा कट कर रचला त्याप्रमाणे न वाहनाची व्यवस्था केली संशयितांनी मृतदेह रात्री सातारडा गावातील डोंगरात असलेल्या स्मशानभूमीत नेऊन त्यानंतर मृतदेहाची राख आणि हाडं दोन्ही सिमेंटच्या गोण्यांमध्ये भरून त्या सातारडा पुलावरून तेरे खोलात नदीपात्रामध्ये फेकून पुरावा नष्ट केल्याचं तपासामध्ये समोर आले दरम्यान मिळगाकरच्या हत्या प्रकरणात राजकीय कनेक्शनही समोर आले कारण मुख्य आरोपी असणाऱ्या सिद्धेश शिरसाटची पत्नी सध्या कुडाळ येथे शिंदे गटाची महिला प्रमुख आहे सिद्धेश शिरसाट याचं कुटुंब ठाकरेंच्या सेनेमध्ये मा होतं मात्र शिंदेची शिवसेना स्थापन झाल्यानंतर सहा महिन्याने सिद्धेश शिरसाटची पत्नी सिद्धी शिरसाट यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला पण सिद्धेश शिरसाटचा थेट असा राजकारणाशी काही संबंध नाही पत्नीमुळे तो राजकारणामध्ये आला राणे बंधूंसोबत त्याचे फोटो देखील आता सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणावरती व्हायरल होत आहेत तर इतर आरोपी असणारे गणेश नार्वेकर किंवा सर्वेश केरकर किंवा अमोल शिरसाट असतील यांचा कुठलाही राजकारणाशी संबंध नाही प्रकरणी माजी आमदार वैभव नाईक यांनी या प्रकरणामध्ये उडी घेत फेसबुकवरती एक पोस्ट करत बीडपेक्षा सिंधुदुर्गची अवस्था भयावह असल्याचं म्हटलंय त्याने बिडवलकरचा नग्न अवस्थेतील व्हिडिओ देखील पोस्ट केलाय आणि आरोपी शिरसाटचे राणेंसोबतचे फोटो देखील समोर आणले आणि बावीस हजारांसाठी सिद्धिविनायक उर्फ पक्या बिडवलकर यांना नग्न करून करून मारहाण करणाऱ्या आका कोण असा प्रश्न वैभव नाईक यांनी उपस्थित यावेळी वैभव नाईक यांनी नाव जरी घेतलं नसलं तरी टाकलेल्या फोटोंवरून त्यांचा आयुष्य राणीले राणे किंवा राणे बंधूंकडे आहे हे स्पष्टपणे दिसून येते सत्ताधारी आमदार आणि राजकीय बड्या नेत्यांना नेत्यांचा दोन वर्ष पोलिसांच्या तपास कामावरती दबाव असल्याचा आरोप देखील त्यांनी यावेळी केला दरम्यान आता या प्रकरणी अधिकचा तपास सुरू आहे तसेच संशयितांना अन्य कोणी मदत केली का प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या याचाही पोलीस अधिकचा तपास करत आहेत आता या, या प्रकरणातून कोणकोणत्या गोष्टी समोर येत हे पाहणं देखील महत्त्वाचे ठरेल महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका